सारखा फोन उचलला, संध्याकाळी मामांचा फोन आला की मला भीतीच वाटायची, काही शिवाय देतात की काय, अधिकार आहे त्यांना. पण मामा, मी एक सांगतो, आता आपल्या विचाराचं सरकार आलंय, युनियनचे प्रमुख येत आहेत, महानगरपालिकेतले प्रमुख 15-20 वर्ष झाले काम करणारी मंडळी येत आहेत. श्रीसागर साहेबांनी 560 कर्मचाऱ्यांचा जसा विषय संपवला आणि 2 दिवस आचारसंहिता पुढे जायत होती, तुमचा पण विषय संपत होता. पण ठीक आहे, येणाऱ्या 2-5 तारखेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बसल्याबरोबर लगेच महिन्याभरात तुमचा प्रश्न आम्ही स्वतः, तुमची युनियनची माणसं असतील, युनियन सकारात्मक आहे, यामध्ये प्रामुख्यानं संजय भोसले असतील, नकुत्र साहेब यांची भूमिका एकदम क्लिअर आहे. त्यामुळं आपल्या लोकांचं परमनंट होण्यामध्ये कुठलीही अडचण येणार नाही.